Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यात वाळूज MIDCमध्ये एका कंपनीला भीषण आग लागली. या आगीत 6 कामगारांचा होरपळून मृत्यू झाला. सनशाईन एंटरप्राइजेस असं या कंपनीचं नाव होतं. या कंपनीत कापडापासून आणि चामड्यापासून हँडग्लोव्ज बनवले जायचे. या कंपनीत आग लागल्यावर काही कामगारांनी झाडावरून उड्या मारल्या आणि आपला जीव वाचवला. ही आग इतकी भीषण होती की काही कामगार त्यात जखमीसुद्धा झालेत. ही आग केव्हा लागली आणि नेमकं झालं काय याबद्दल कामगारांनी माहिती दिली.
क्या कहेंगे आप, ये आग कैसी लगी है?
आग क्या पता आग कैसा लगा। हम लोग जो है करीब 10 बजे काम पर से उठे, खा पी करके 11 बजे हम लोग सो गए हैं। उसके बाद जो सो गए ना तो जो है सो रात में अचानक जो है एक बैग हम लोग को ताव का जैसा महसूस हुआ, एकदम जो है महक लग रहा था। तो उठे ना तो देख रहे हैं पूरा में धुआं फैला हुआ। तो हम लोग आवाज़ देते जो है सबको आवाज़ दिए तो भागो आग लग गया, भागो भागो आग लग गया। तो हम लोग जो है कुछ आदमी छत का ऊपर चढ़ करके झाड़ से कूदा उतरा। हम लोग जो है ना इसका गेट का ऊपर से छड़प करके कूदे 2-3 आदमी। उसमें मेरा पैर भी देख रहे हैं छिला गया। और जो है सो और आदमी जो है सो अंदर में जो है सो 6 आदमी बाहर से गेट हम लोग जो है सो खींच करके तोड़ दिए गेट को। तो लेडीज और बच्चा था 2, उन लोग को निकाले और जो है सो 6 आदमी जो है सो उसी में रह गया।
कितने आदमी थे आप?
18 आदमी थे हम लोग, 18 आदमी।
कितने?
हाँ, उसमें से 12 आदमी निकल गए, 6 आदमी उसी में रह गए। सब एक ही जगह गाँव के।
कितने बजे की घटना है?
ये पता नहीं, हम लोग सो करके थे, लेकिन 2 बजे नींद टूटा तो पूरा आग लगा हुआ था उस साइड में। हाँ, आग लगा हुआ था। तो जो है सो हम लोग भागे तो जो है सो बाहर से गेट तोड़े तो फिर पूरा में आग फैल गया। अब कितना बजे ये आग लगा जो हम लोग नींद में थे हम लोग को पता नहीं।
हाँ, क्या मटेरियल बनता था?
हैंड ग्लव्स बनता था,
जॉकेट भी बनता है, जॉकेट
जैकेट नहीं, हैंड ग्लव्स बनता था। धागा का भी बनता था, लेदर का भी बनता था।
जॉकेट नहीं।
आपका नाम?
मेरा नाम मोहम्मद हैदर अली।
पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जागेची पाहणी केली.
MIDC Waluj येथे सनशाईन एंटरप्राइजेस नावाच्या एका कंपनीत ते हँड ग्लोव्ज बनवत होते, इंडस्ट्रियल सेफ्टी हँड ग्लोव्ज. तिथे साधारणतः रात्री 1 वाजेच्या दरम्यान तिथे आग लागलेली आहे आणि त्यामध्ये साधारणतः 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. 7 जण त्यातून वाचलेले आहेत.
काय बोलू या कंपनीमध्ये किती कामगार आहेत, काय
रात्री तिथे 13 कामगार होते, झोपलेले होते. त्यातले 7 जण वाचलेले आहेत आणि 6 जण त्यात मृत्युमुखी पडलेले आहेत. 7 जण ते बाहेर आले आणि 6 जणांचा मृत्यू झाला.
पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी दुर्घटनास्थळी भेट घेतली. या घटनेची चौकशी करण्याचे आदेशही भुमरे यांनी दिले.
आता ही घटना कशामुळं घडली, का घडली याची चौकशी नंतर होईल, पण फॅक्टरीमध्येच कामगार राहत होते, तर त्याच्यामुळं ही आग लागल्यामुळं ते त्यांचा जीव काही जण वाचू शकले नाही. म्हणून मला एक सांगायचं की सखोल अशी चौकशी केल्या जाईल आणि जे काही असेल ते निश्चित लवकरात लवकर निष्पन्न होईल.
या सगळ्यात अजूनही आगीचे कारण स्पष्ट झालेलं नाही, पण जे कामगार गेले त्यांच्या नातेवाईकांना याची नुकसान भरपाई मिळणार का या प्रश्नाचे उत्तर अजूनही मिळालेले नाही. Bureau report, Saam TV news, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.